आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर, वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. इटलीत अपुलिया इथल्या जी सेव्हन परिषदेत यशस्वीरित्या सहभागी झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी रवाना झाले. त्यापूर्वी जी सेव्हनच्या संवाद सत्रात बोलताना मोदी यांनी तंत्रज्ञान क्षेत्रातली एकाधिकारशाही संपुष्टात यावी असं सांगून ग्लोबल साऊथच्या सर्वांगीण कल्याणासाठी भारताच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. विकसनशील देशांच्या समस्यांबाबतच्या मुद्द्यांना प्राधान्य देण्याचं त्यांनी आवाहन केलं. भारताच्या घाऊक मूल्य निर्देशांकावर आधारित चलनवाढ मे महिन्यात दोन पूर्णांक एकसष्ट शतांश टक्के वाढल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीत म्हटलं आहे. गेल्या पंधरा महिन्यातली ही सर्वाधिक चलनवाढ आहे. मे महिन्यात अन्नपदार्थांच्या किमती सात पूर्णांक चार दशांश टक्के तर भाजीपाल्याच्या किमती बत्तीस पूर्णांक बेचाळीस शतांश टक्के इतक्या वाढल्या आहेत. मिफ अर्थात मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला आजपासून प्रारंभ होत आहे. यंदा प्रथमच या महोत्सवात मुंबईसह पुणे, दिल्ली, कोलकाता आणि चेन्नईमध्ये चित्रपटांचं प्रदर्शन केलं जाणार आहे. यंदाच्या मिफमध्ये तीनशे चौदा चित्रपटांचा समावेश करण्यात आला आहे. उन्हाळी सुट्ट्यानंतर आजपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं. अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवेश सोहळा पार पडला. परभणी जिल्ह्यात पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचा उत्साह पाहायला मिळत आहे. परभणी शहरातल्या अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांचं गुलाबाची फुलं देऊन स्वागत करण्यात आलं. मानवी तस्करी आणि सायबर गुन्हेगारी प्रकरणी राष्ट्रीय तपास संस्था एनआयएनं काल सुदर्शन दराडे या संशयिताला नाशिकमध्ये अटक केली. या प्रकरणातली एनआयएकडून झालेली ही सहावी अटक आहे. नवी दिल्लीतल्या अंमली पदार्थ विरोधी विशेष पथकानं आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थांची तस्करी करणारं रॅकेट पकडलं असून त्यांच्याकडून वीस कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले. या प्रकरणी दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संक्षिप्त बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र एआयआर छत्रपती संभाजीनगर या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता.